नमस्कार, ओम जगदंब. जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये मी राधा दत्तात्रय जंगले तुमचं स्वागत करत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काही गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या, त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ बनवते आहे. यूट्यूबवरती असे बरेचसे चॅनल आहेत की तुम्हाला भक्ती मार्गातनं ज्ञान मार्ग ती लोकं देतात, योग्य मार्गाने तुमचं मार्गदर्शन करतात, भरपूर ज्ञान मिळेल असे भरपूर व्हिडिओ अगोदरच यूट्यूबवरती अवेलेबल आहेत. मग मी असं वेगळं काय करणार आहे किंवा माझ्या चॅनलमधून वेगळं काय मिळणार आहे किंवा मी चॅनल कशासाठी ओपन केले, माझा हेतू काय, हे या व्हिडिओमार्फत मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. वेगळं असं काहीच उद्देश नाही आहे माझा. हेतू एवढाच आहे की या चॅनलमार्फत सत्याची जाण तुम्हाला झाली पाहिजे, भक्ती करत असताना योग्य मार्ग तुम्हाला मिळाला पाहिजे, डोळ्यावरती कोणताही पडदा न पडता किंवा ठेवता सत्य काय आहे आणि काय करायला पाहिजे, काय केलं होतं, काय करतोय, या गोष्टीची जाण मी तुम्हाला करून देत जाईल. काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे आणि काय म्हणजे काय केल्याने काय होतं, किंवा काही काही क्षेत्रामध्ये ठीक आहे ते त्यांच्या परीने सांगतात, पण काही मार्ग चुकीचे आहेत असं नाही म्हणता येणार, पण त्यापेक्षाही सोपे मार्ग असतात जेणेकरून जनसामान्यांना ते सहज, अगदी सहज करता येतील आणि परमेश्वरापर्यंत किंवा मग अध्यात्माचा मार्ग सोपा करून घेता येईल. गुरु करणं किंवा मग गेनमाळ करणं किंवा आणखी काय असतील जे विधी असतात देवासाठी करावे लागणारे ते विधी म्हणा, किंवा घरात काही पीडा असतील त्यासाठीचे मार्ग, असे आणखी भरपूर मार्ग आहेत जे लोकांना खूप असे किचकट, खर्चिक आणि महागडे वाटतात. मला हेच सगळ्या जगासमोर आणायचे आहे किंवा हे सगळ्यांना पटवून द्यायचे आहे. भक्ती म्हणा, अध्यात्म म्हणा किंवा आणखी काही विधी म्हणा, प्रत्येक गोष्टीला पैसाच लागतो हे जितकं खरं आहे तितकंच तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा एकनिष्ठपणा आणि इच्छा हेही तितकंच लागतं. पैसा किती प्रमाणात खर्च करतो हे महत्त्वाचं नसतं, कमी पैशातही सगळ्या गोष्टी होतात आणि ते कसं करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे पुढे सांगतच राहील. भक्तीचा मार्ग महत्त्वाचा असतो.
ते करत असताना तुमची इच्छाशक्ती जितकी प्रबळ आहे ना, ते खूप महत्त्वाचं आहे. काही काही ठिकाणी फक्त आणि फक्त पैसा खर्चवला जातो, ठीक आहे ना. तुमच्या इच्छेला किंवा तुमच्या असणाऱ्या हौस ही पण महत्त्वाची आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, तेही करा तुम्ही. पण ते करत असताना सर्व गोष्टी विधिवत झाल्या पाहिजे आणि त्या परमेश्वरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्ही जे करत आहात ते फक्त सोंग न होता त्याचा तुम्हाला उपयोगही झाला पाहिजे आणि सत्कर्मी सगळं लागलं पाहिजे. दिखावा करण्यापेक्षा मी म्हणेल त्यामध्ये सत्यता असली पाहिजे, पूर्णत्व असलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना योग्य गुरु पाठीशी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी जे आज हे सगळं काही करत आहे ना, ते फक्त आणि फक्त माझ्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. यूट्यूब चॅनल ओपन करणं हाही त्यांचाच आदेश होता किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली करते. मित्रांनो, भविष्यात माझ्याकडनं काही चुकलं तर क्षमा असावी. मी हा पाऊल टाकते. देव करो माझ्याकडनं सर्व चांगल्याच गोष्टी घडो, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळो, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. एवढं बोलून मी हा व्हिडिओ संपवते.